नारायणगाव वारुळवाडी येथे सलग 2 दिवस बंद सदनिकेच्या दरवाजाचे कडी कोयंडा तोडून घरफोडी झाल्याचे प्रकार घडले आहेत. रविवार दिनांक 13 रोजी पहाटे वारुळवाडी येथील कुबेर पार्क सोसायटी येथील 2 सदनिका व साईनाथ सोसायटीमधील एका सदनिकेच्या दरवाजाचे कडी कोयंडा तोडून घरफोडी झाली आहे. या घटनेत सुमारे 4 तोळे 700 ग्राम सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी लंपास केले. तर दिनांक 14 रोजी खोडद रोड विटे कोराळे माळा रस्त्यावर असलेल्या वैभवलक्ष्मी इमारतीमध्ये सुमारे 20 तोळ्यांपेक्षा जास्त सोने चांदीचे दागिन्यांची व रोख रकमेची चोरी झाली आहे, अशी माहिती सदनिकेचे मालक विष्णू भागुजी सांगडे यांनी दिली. या दोन्ही घटनेमध्ये लाखो रुपयांचे सोने चांदीचे दागिने, रोख रक्कम चोरी झाल्याचे पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आले. मात्र नेमकी किती चोरी झाली हा आकडा अद्याप समजू शकला नाही. दरम्यान या दोन्ही ठिकाणी लावण्यात आलेल्या CCTV फुटेजमध्ये चोरटे दिसत असल्याचे नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे यांनी सांगितले. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी श्वान पथक व ठसेतज्ञ पथकासह घटनेची माहिती घेत पाहणी केली. या दोन्ही चोरीच्या घटनांविषयी नेमके सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे काय म्हणाले याविषयीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात. सर, आज नाकाबंदी करण्यात आलेली आहे, काय सांगाल त्याबद्दल?
आगामी जो दिवाळी सण आहे तो मोठ्या उत्साहात आणि मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो महाराष्ट्रात. त्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात नागरिक हे खरेदी करतात, बाहेर पडत असतात. त्या अनुषंगाने काही चोर लोक हे चुकीची नंबर प्लेट असेल किंवा विदाऊट नंबर प्लेटची गाडी घेऊन फिरत असतात, त्याच्यावरती आळा घालण्यासाठी आपण ही नाकाबंदी लावलेली आहे.
किती कर्मचारी नाकाबंदीसाठी आहेत आणि कुठे कुठे आहेत?
सध्या जुन्नर रोडला नाकाबंदी चालू आहे आपल्या तिथं ते 5 कर्मचारी आहेत, प्लस आपण बसस्टँड परिसरामध्ये पेट्रोलिंग करता ही लोकं नेमलेलो आहोत. त्याच अनुषंगाने परत पायी पेट्रोलिंग करता बाजारपेठेतसुद्धा आपण 4 कर्मचारी नेमलेले आहेत.
सर, गेल्या 3 दिवसामध्ये 2 घरफोड्या झालेल्या आहेत, मोठ्या प्रमाणात सोनं नाणं गेलेलं आहे. तर आता सध्या तपास कुठपर्यंत आलेला आहे?
सध्या CCTV footage आपल्याला मिळाले आहेत त्या गुन्ह्याच्या अनुषंगानं. त्या अनुषंगाने आमची टीम कार्यरत आहे. लवकरच त्या गुन्ह्यांचा छडा लावू.
याबाबत नागरिकांना तुम्ही काय आवाहन करणार?
नागरिकांना माझं हेच आवाहन राहील, जेव्हा आपण घरात नसाल त्यावेळी किमती वस्तू, आपल्या किमती जिन्नस हे घरात ठेवू नये. आपल्या इथं जिथे ज्या ठिकाणी राहतो आपण त्या सोसायटीला रात्रीला एक गार्ड सुरक्षा रक्षक नेमावा जो रात्रभर जागा राहील. तसेच आपण बाहेर जात असताना आपल्या घराला जो बाहेर कुलूप लावतो त्यावरून आपण घरात नाही हे कळत असतं, तर घराला सेफ्टी लॉक जो सेंट्रल लॉक आहे तो लावावा.
असं माझं आव्हान आहे.
आज घटनास्थळी कोणी कोणी भेट दिली?
आज घटनास्थळी माननीय DYSP सरांनी, DYSP Junnar विभाग जुन्नर पाटील साहेबांनी भेट दिली. मी होतो, तसेच माझे PSI Patil, PSI Shete sir, Shete साहेब आणि तसेच LCBचे महादेव शेलार साहेब यांनी भेट दिलेली आहे.
डॉग स्क्वॉड पण आलं होतं.
डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट हे पण आले ते, त्यांनी भेट दिलेली आहे. त्या अनुषंगाने तपास चालू आहे.